ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
आज तोच समाज दुसरीकडे तोंड वर करून चाललाय, नागराज मंजुळे यांचे सांगलीत विधान. बाबासाहेबांनी घटना ज्या समाजातल्या माणसासाठी लिहिली तोच समाज आज दुसरीकडे तोंड वर करून चाललाय, असे विधान सुप्रसिद्ध दिग्दर्शक कलाकार नागराज मंजुळे यांनी सांगलीत व्यक्त केले. सांगलीत लोकशाहीर अण्णाभाऊ साठे आणि महाकवी वामनदादा कर्डक यांच्या संयुक्त जयंतीनिमित्त आयोजित पहिल्या शाहिरी लोककला संमेलनाचे उद्घाटन नागराज मंजुळे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी ते बोलत होते.
लोकसंगीत जपणारी माणसे सतत संघर्ष आणि दुःखातच राहिली आहेत. त्यामुळे अशा लोककलावंतांनी हुशारीने स्वतःला प्रेझेंट करायला पाहिजे. याचबरोबर कला कोणत्या दिशेने न्यायचे हे सर्वांनी ठरवले पाहिजे, हेही ठरवले पाहिजे, असेही नागराज मंजुळे म्हणाले. या पहिल्या शाहिरी लोक कला संमेलनात आळंदीचे आदिनाथ महाराज यांना चांदीचा कडा देत नागराज मंजुळे यांच्या हस्ते आणि कडूबाई खरात यांच्या उपस्थितीत लोककला जीवनगौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. याचबरोबर 10 कलावंतांना फुल पोशाख आणि सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात आले.